पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
स्पेअर पार्ट विक्रेता ते यशस्वी उद्योजक, इलिगो कंपनीच्या ई बाईक शोरूम उद्घाटन प्रसंगी इद्रिसभाई नायकवडी यांची स्तुती. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की इलिगो कंपनीच्या बाईक शोरूम तिसऱ्या शाखेचे उद्घाटन आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते झाले. यावेळी एक सामान्य विक्रेता ते यशस्वी उद्योजक म्हणून उद्योजक म्हणून नासिर दलवाडे हे उद्योजक क्षेत्रात भरारी घेत आहेत. ग्राहकांचा प्रतिसाद वाढत चालल्याने नासिर मोटार्सने आता नव्याने तिसऱ्या शाखेत पदार्पण केले आहे. मिरज शहरातील हिरा हॉटेल चौक या ठिकाणी नासिर मोटार्स या नावाने शोरूम सुरू करण्यात आले आहे. या उद्घाटन सोहळ्यास परिसरातील ग्रामस्थांनी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. नासिर दलमोडे यांनी ग्राहकांना इलेक्ट्रिक दुचाकी योग्य अल्प किमतीत मिळाव्यात यासाठी सर्वप्रथम नासिर मोटार्स सलगरे येथे या शोरूमची सुरुवात केली होती. या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद मिळू लागल्याने पुन्हा कवठेमहांकाळ व आता मिरज शहरातील ग्राहकांना याचा लाभ मिळण्यासाठी मिरज शहरात आपली तिसरी शाखा सुरू केल्याचे यावेळी सांगितले. उद्घाटनाच्या निमित्ताने आकर्षक योजना बुकिंगवरती ठेवण्यात आली होती. ग्राहकांना तीन हजार ते पाच हजार रुपयांची भरघोस सूट गाडी खरेदीवर देण्यात आली होती. याप्रसंगी शोरूमचे मा संचालक नासिर दलमोडे यांनी मान्यवरांचे स्वागत करून सर्व माहिती दिली. यावेळी इलिगो कंपनीची ही बाईक चाळीस हजारांपासून पुढे विविध प्रकारे उपलब्ध आहे. आधार पे उधार व बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध करण्यात आली आहे. या इलेक्ट्रिकल बाईकला एकदा चार्जिंग केल्यानंतर सत्तर किलोमीटर पर्यंत प्रवास करता येतो. तसेच या गाडीस लायसन व अन्य कोणत्याही परवान्याची आवश्यकता नसून मिरज येथे आता हे अधिकृत शोरूममुळे इलेक्ट्रिकल दुचाकी घेणाऱ्या ग्राहकांची सोय होणार आहे. यावेळी आमदार इद्रिसभाई नायकवडी, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अतहर नायकवडी, माननीय श्री जमीलभाई बागवान, जि सांगली जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सलगरेचे माजी सरपंच तानाजी पाटील, माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील, इलिगो कंपनीचे गोविंद खोदवे, राष्ट्रवादीच्या राधिका हारगे, सलगरेचे सुनील निंबाळकर, बजाज फायनान्स कवठेमहांकाळचे जुबेर तांबोळी यांच्यासह अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आज मिरज इथं आपले एक प्रथितयश उद्योजक नासिरभाई जे ग्रामीण भागातून आले, आपल्या सलगरसारख्या एका पूर्व भागातल्या गावातून त्यांनी व्यवसायाची सुरुवात करत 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 या ऑटोमोबाईल व्यवसायात आणि विशेषतः इलेक्ट्रिक व्हेकल म्हणजे विजेवर चालणाऱ्या या सगळ्या स्कूटरच्या व्यवसायात त्यांनी फार चांगलं पदार्पण केलं आहे. आज मिरज शहरात त्यांची तिसरी शाखा आहे आणि तिसऱ्या शाखेचं आज इथं उद्घाटन झाले असं मी पहिले जाहीर करतो.
अ, खरं तर समाजाचं लाईफस्टाईल वाढत चाललेली आहे, दर्जा वाढत चाललेला आहे. त्यानुसार प्रत्येक कुटुंबाला आज व्हेकलची गरज आहे आणि petrol, diesel, C N G वगैरेपेक्षा सुद्धा इलेक्ट्रिक वाहनाची मागणी जास्त आहे, कारण फार स्वस्तात लोकांच्या गरजा पूर्ण होतात. एक छोट्याशा युनिटमध्ये ऐंशी ऐंशी सत्तर सत्तर किलोमीटर गाड्या पळतात. इथं चाळीस हजारपासून सुरुवात आहे यांच्या अ, स्कूटीची रेंज. एकदा चार्ज केली, चाळीस हजारची जर गाडी घेतली गेली, एकदा ती चार्ज झाली की सत्तर किलोमीटरपर्यंत तिला पुन्हा चार्जिंगची आवश्यकता नाही. एक वर्षभर पुन्हा वॉरंटी मिळते. असेच व्हेरियंट वेगवेगळे पुढे वाढत जाणारे आहेत. एक लाखापर्यंतच्या गाड्यांना रजिस्ट्रेशनची आवश्यकता नाही आणि एकशे वीस किलोमीटरपर्यंत सुद्धा जाणाऱ्या गाड्या अ, या रेंजमध्ये येतात. त्यापेक्षा पुढं प्रगत झालेले सुद्धा काही व्हेरियंट यांच्याकडे आहेत. लोकांनी यांच्याशी संपर्क साधावा. एक फार चांगला अ, हौशी उद्योजक, हौशी व्यावसायिक म्हणून नासिरभाईंच्याकडे बघितलं जातं. नासिरभाईंच्या या शोरूमला माझ्या शुभेच्छा आहेत. निश्चितपणानं मिरजकर या शोरूमला फार चांगला प्रतिसाद देतील अशी मला आशा आहे.